तेल काढण्यासाठी आलेले आहेत, तर किती वर्षापासून येत आहेत आणि याचे फायदे काय आहे?
पूर्वी आम्ही लहान असताना आमचे वडील डोक्यावर ते शेंगदाणा तीळ घेऊन आणि हातात डब्बा ते घाण्यावर तेल काढायला यायचे. बरेच दिवस तसंच आमचं चाललं, पण वडील गेल्यानंतर मग आम्ही थोडं बाहेरचं तेल वापरायला लागलो. पण बाहेरचं तेलमुळे आपले जे शरीरावर होणारे परिणाम आहेत ते लक्षात येता मी आता दरवर्षी शेंगदाणा तीळ घरची असते तर ठीक, नाही तर शेतकऱ्यांकडनं विकत घेतो आणि तेल घाण्यावर काढून घेतो. याच्यात आपल्याला 100% शुद्ध तेल मिळतं आणि त्याच्यामुळे हृदयाचे आजार असतील, इतर आजार असतील, कॅन्सरसारखे आजार असतील, हे होत नाहीत. आणि मी एकच आवाहन करेल शेतकऱ्यांकडनं, आपण तीळ असेल, शेंगदाणा असेल विकत घ्या आणि घरचंच तेल वापरा. बाहेर तेल जर पाहिलं, आज सोयाबीनचं तेल 150 रुपये किलो आहे. सोयाबीनपासून तेल किती निघतं? शेंगदाण्याचं तेल मार्केटमध्ये 160 रुपये, 170 रुपये किलो मिळतं. हे आम्ही जर काढलं तर 1 किलो शेंगदाण्याला 450 ग्रॅम तेल मिळतं आणि 1 किलोचं 450 ग्रॅम, 2 किलोपासून 900 ग्रॅम. तर आपण जर तुलना केली तर 250 ते 275 रुपये किलो तेल मिळतं आपल्याला, ते महाग वाटतं. तीळचं पण तसंच आहे, पण 100% ही प्युरिटी असते. त्याच्यामध्ये जे मार्केटचं तेल असतं त्याच्यात तर गव्हर्नमेंटनेच पाम तेलाला मिक्सिंगला परवानगी दिली आहे, पण ते जवळजवळ 90% पाम तेल असतं किंवा क्रूड ऑइल असतं किंवा सरकी तेल असतं. त्यामुळे ते आपल्याला दिसायला वाटतं किंवा वापरायला वाटतं स्वस्त आहे, तर त्यामुळे आपण त्याला कुठेही प्रतिसाद न देता किंवा आपण मला वाटतं विष विकत घेतो आहे आणि आपण आजाराला आमंत्रण देतो आहे, असं तेल आपण वापरू नये. जास्तीत जास्त तेल आपण घरचे घाण्यांवर किंवा हे लोखंडी घाण्यांवर, लाकडी घाण्यांवर काढावं. शेतकऱ्यांकडनं तीळ शेंगदाणा विकत घ्यावा, जेणेकरून शेतकऱ्याचाही फायदा होईल. आणि शेतकऱ्यांनी पण तीळ जी असते ती आता उन्हाळी तीळ पेरायला लागले, त्यामुळे पांढरी शुभ्र तीळ येते, त्यामुळे कुठेही अडचण नाही. मी सर्वांना एकच आवाहन करेल, आपण बरेच लोक सुशिक्षित असतो, पगार भरपूर असतो, पण आपण शेतकऱ्यांकडे वस्तू घेताना मात्र बार्गेनिंग करतो. ती बार्गेनिंग करू नका, त्याला थोडं मन मोकळेपणाने पैसे द्या. तीळ असेल, शेंगदाणा असेल विकत घ्या आणि तेल आपलं घरचंच वापरा. शेंगदाण्याचं तेल असेल, तीळचं असेल, एवढी मी या निमित्ताने विनंती करतो. धन्यवाद.
दादा, अपना ये जो घाना है कितने साल से चला रहे हैं?
हमारे वडील पास से चालू है, 100 साल से भी ज़्यादा हो गए.
हाँ, तो अभी जो किसान लोग आते क्या आणि पहले कितने आते थे?
पहले तो पाँव रखने को जगह नहीं रहती थी, दो दो दिन घाने पड़े रहते थे.
हाँ. पूरे चोपड़ा तालुके से आते, खेड़े पे से भी आते हैं.
खेड़े से आते, JALGAON तक के लोग आते हैं।
आते थे, लेकिन और अभी?
अभी भी आ रहे हैं।
अभी लेकिन उतने नहीं आते हैं.
अभी उतने नहीं है.
जो पहले गाना
पहले का और अभी का बहुत फर्क है.
बहुत
4 आने अभी, पहले रुपया था.
रुपया था. अभी किसान
बाकी लोग धीरे धीरे आ गए उस पर ही.
आ रहे, वापस आ रहे.
हाँ, कुंडालू किल्ली डाल रहे, वो आ रहे.
अच्छा. हाँ. तो पहले अपने मजदूर लगाना पड़ता होगा अपने को.
मजदूर तो लगाना पड़ता है, अभी तो स्वतंत्र ही कर रहे हैं.
आणि अभी खुद कर रहे हैं.
क्या करेंगे आप, आदमी खाएंगे कि हम खाएंगे,
बरोबर.
लाइट बिल भरेंगे.
बरोबर. मतलब ये बदलाव का कैसा हुआ?
हाँ, ये फार्म तेल निकलने की वजह से, नहीं तो कोई उनका भी नहीं था.
ये जो बदलाव है, ये जो बरोबर.
बाकी लोग अभी धीरे धीरे सर लोग, डॉक्टर लोग घाना काट रहे हैं शेंगदाने लाकर.
अब डॉक्टर लोग भी आने लगे.
हाँ, बीमारी काय की है अभी इंसान में क्या रहा है, देखो ये डॉक्टर लग गई मेरे, ये भी काम कर रहा था.
अच्छा, तो अब हाँ, बराबर.